जादा लाभ देण्याचे आमिष दाखवून 1.25 कोटीची फसवणूक केल्याप्रकरणी सहा जणांवर पोलिसात गुन्हा दाखल. यातील चौघांना अटक, 2 दिवसाची पोलीस कोठडी. कोल्हापूर येथील जादा लाभ देण्याचे आमिष दाखवून शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करण्यास भाग पाडून फसवणूक केल्याप्रकरणी गांधीनगर पोलिसांनी सहा संशयितांपैकी दोघांना अटक केली असून त्यांना न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने 2 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. या अटक केलेल्या सयाजी जिन्नाप्पा भोसले, सुभाष जिन्नाप्पा भोसले व रोहन जिन्नाप्पा भोसले सर्व राहणार वळिवडे आणि वाकरे येथे राहत असलेला सुभाष शिवाजी कांबळे याचा समावेश असून यातील मुख्य संशयित शिवाजी कांबळे आणि आकाश कांबळे राहणार वाकरे या दोघांचा पोलीस शोध घेत आहेत. याबाबतची तक्रार रवींद्र यशवंत कामत राहणार लक्षतीर्थ वसाहत परिसर कोल्हापूर यांनी गांधीनगर पोलिसात दिली असून पोलिसांनी वरील सहा जणांचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अधिक माहिती अशी की संशयित सहा जणांनी तक्रारदाराला आम्ही शेअर मार्केटिंग करत असून आमची उचगाव येथे बाईट बुल नावाची इन्व्हेस्टमेंट कंपनी आहे. या कंपनीच्या माध्यमातून ट्रेनिंगसाठी आलेल्यांना अधिक नफा होत असल्याचे सांगून त्यांना इतर लाभही मिळाल्याचे तक्रारदाराला सांगितले. यातील तक्रारदाराला संशयितांनी महिन्याला 5 ते 6% लाभ देण्याचे आमिष दाखवून गुंतवणूक करण्यास प्रवृत्त केले. यात तक्रारदार, त्याची पत्नी आणि इतर तिघांनी मिळून 1.25 कोटी रुपयाची गुंतवणूक केली. या कंपनीने गुंतवणूकदारांना परतावा आणि गुंतवणूक केलेली रक्कम दिली नसल्याने याबाबतची सहा जणांच्याकडे रक्कम परत मागितली असता त्यांनी टाळाटाळ करत वेळ मारून नेऊ लागल्याने आपली फसवणूक झाल्याचे लक्षात आले असता कामत यांनी आपल्या या कंपनीच्या सहा जणांच्या विरोधात गांधीनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. गांधीनगर पोलिसांनी या सहा जणांच्यावर गुन्हा नोंद करून यातील चौघांना अटक केली. या गुन्ह्याचा तपास गांधीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक विनय झिंजुरके हे करीत आहेत. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळे, कोल्हापूर.